थंडीच्या दिवसात सुद्धा अगदी आईस्क्रीमसारखं दाटसर दही कसं बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, मी आनंदी anandiabhijeet ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा.
इथे मी अर्धा लिटर दूध घेतलंय. दूध हे गाईचं आहे, तर दही लावायचं असेल तर दूध हे व्यवस्थित तापलेलं पाहिजे. हे दूध कच्चं नाहीये, ह्याला ऑलरेडी दोन वेळा तापवून घेतलेलं होतं, पण दही लावण्याआधी एक उकळी येईपर्यंत परत तापवून घेते, म्हणजे त्यामधलं पाणी कमी होईल. उकळी आल्यानंतर हे बोटाला चटका बसणार नाही इतपत थंड करून घ्यायचंय. आता एका वाटीत दोन चमचे मी विरजण घेतलंय. विरजण घरातलं असेल तर दही लवकर जमा होतं आणि चवदार देखील होतं, त्यामुळे शक्यतो घरातलंच द-, विरजण वापरायचंय. हे विरजण फेटून घ्यायचंय, दोन ते तीन मिनिटं फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित, आणि कन्सिस्टन्सी ही आधीपेक्षा थोडीफार आपल्याला लूज हवी आहे. तर दही लावण्यासाठी मी घेतलंय मातीचं वाडगं. हे वाडगं वापरण्याआधी धुवून घेतलेलं आहे. दही छान एकसारखं दाटसर होण्यासाठी जे भांडं आपण वापरणार आहोत त्याच्या आतली बाजू विरजणाने कोट करून घ्यायची आहे. तर ब्रशच्या मदतीने सगळीकडे इथे मी लावून घेते विरजण आतल्या साईडने. आता विरजण लावून होतंय तोपर्यंत तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर पटकन सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तर आता हे आपण पाच मिनिटं साईडला ठेवायचं आहे, जेणेकरून विरजण हे वाडग्यामध्ये ॲब्झॉर्ब होईल. तर थंडीमध्ये कुकरमध्ये दही लावून बघा, नक्कीच दाटसर होईल. तर कुकरला देखील आतल्या बाजूने विरजण लावून घ्यायचंय. तुम्हाला थंडीमध्ये दही लावायचं असेल तर दूध कुठलंही वापरा, फक्त ते एकदाच न तापवता दोन ते तीन वेळा म्हणजे तीन वेळा उकळी येईल असं तापवून घ्यायचंय. मग दूध गाईचं जरी असलं तरी सुद्धा दही एकदम दाटसर लागतं. तर हे बघा, वाडग्यातलं जे विरजण आहे ते वाडग्यामध्ये बऱ्यापैकी जिरलेलं आहे. तर इथे दूध देखील हवं त्या टेम्परेचरला आलेलं आहे. ह्या पद्धतीमध्ये कुठलाही एक्स्ट्राचा पदार्थ न वापरता अगदी पारंपरिकरित्या जसं दही बनतं तशीच पद्धत वापरून दाटसर दही आपण बनवतोय. ना मिल्क पावडरची गरज आहे ना कॉर्नफ्लॉवरची, आणि दूध तर गाईचंच आहे आणि तेही अगदी घट्ट दही होणार आहे. तर दुधावरची साय काढून घ्यायची, दुधात मिक्स करून घेतली तरीही चालणार आहे.
दुधामध्ये बोट टाकून एक ते आठ पर्यंत मोजून आठव्या वेळेला तुमच्या बोटाला चटका लागला तर हे दूध दही लावण्यासाठी परफेक्ट आहे असं समजायचं. तर आता ह्याच दुधातलं पळीभर दूध मी विरजणात टाकते आणि चमचाने व्यवस्थित फेटून घेते. विरजण व दूध व्यवस्थित फेटलेलं असावं. जर तुम्हाला दही दाटसर हवं असेल तर चमच्याने फेटा किंवा ब्लेंडरने, विस्करने देखील ते छान फेटलं जाईल. तर विरजण आता सर्व दुधात ओतून चमच्याने तीन ते चार मिनिटं छानपैकी मिक्स करून घ्यायचंय. आता हे दूध हव्या त्या भांड्यांमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचंय. मातीच्या भांड्यातलं दही हे लवकर होतं असं म्हणतात, पण आज दोन्हीही भांड्यांचं दही आपण बघूया की कसं बनतंय ते आणि किती वेळात बनतंय. तर वाडग्यावर झाकण ठेवून द्यायचंय आणि आता कुकरमध्ये देखील हे विरजणाचं दूध आहे ते आपण ओतून घेऊया. तर आता कुकरचं झाकण लावून त्याची शिट्टी जी आहे ते काढून घ्यायची, शक्यतो शिट्टी लावायची नाहीये. तर आता हे आपल्याला सहा ते सात तास असंच ठेवायचं आहे दही लागण्यासाठी. थंडीमध्ये स्टीलचं भांडं हे गरम जागी ठेवायचं आहे. त्यासाठी आपण काय करायचं की कुकरच्या खाली एखादा कॉटनचा कपडा किंवा टॉवेलचा कपडा टाकून ठेवायचा आणि त्यावरती कुकर ठेवून परत कुकरवरती एखादं जाड कापड टाकायचं आहे, जेणेकरून हे जे दही आहे ते लवकर जमा होईल. तर आता सहा ते सात तास झाल्यानंतर बघूया सकाळी आठ वाजता. हे बघा, अजिबात सुटलेलं नाहीये दही, एकदम छान दाटसर झालेलं आहे. तर आता हे आपण एक तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि बरोबर फ्रीजमधून काढल्यानंतर तुम्ही बघू शकता की किती घट्ट दही बनलंय, तेही गाईच्या दुधाचं. तुम्ही कुठलंही दूध वापरा, तेही असंच घट्ट होणार तुम्ही जर ही पद्धत फॉलो केली तर. थंडीच्या दिवसात देखील अगदी आंबट न होता दाटसर आणि अगदी आईस्क्रीमसारखं दही बनवा, तेही मी दाखवल्याप्रमाणे. तर अशा छान छान टिप्स आणि ट्रिक्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.